जय महाराष्ट्र.
अयोध्या. अयोध्या.
जय महाराष्ट्र. कोण बोलतंय?
मी दादा डोंगरे बोलतोय.
कोण?
दादा डोंगरे बोलतोय मी, संभाजीनगर.
बोला ना.
तू काय, तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता. तुला आतापर्यंत मी फोन केला नाही 2-3 वर्षामध्ये. आपण शिवसेनेबरोबर काम केलं आहे.
बर.
काय पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते बघ. म्हणजे मी तुला आज का बोलतोय तर कारण तू समजून घे. काय माहिती.
समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा. तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे?
हा हा ते
तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला. मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं नाही.
तुझी नाही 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 पोस्ट कर मी आम्ही सांगणार म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर.
मी तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हटलात. मी काय पोस्ट केली मला सांगा.
बरोबर आहे ना. तुम्ही नारायणगड आमचं काय माहिती का, वडिलाच्या स्थानी आहे.
अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा. माझ्या कुठल्याही आजच्या पोस्टमध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्टमध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का? अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा.
अरे पण त्याच्या
कळलं ना?
मग उद्धव ठाकरेच्या माहिती काय उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या आता.
तुझ्या माहिती, तू जे म्हटलास ना ते सगळं तुझ्या माहिती, ते सगळं तुझ्या माहिती.
हा नाही ना, मग उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या, उद्धव ठाकरे तुला गाठीवर बसलं ना बाळासाहेब ठाकरेच्या.
हा, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? हा, एका माणसाचा खून होतो दिवसा ढोळ्या मारून आणि तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता, लाज वाटते का?
हा अरे खून होतोय मग पुन्हा ज्यांनी खून केला त्यांना फाशी शिक्षा दे ना.
हा, आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगरहून बोलतोय म्हणून तू अशा घाणेरड्या शिव्या देतो, तुला लाज वाटते का?
हे काय रे तुझं? हा तुला लाज वाटते का रे? तू वंजारी समाजाच्या बायाबद्दल बोलतीस, त्यांच्याबद्दल बोलतीस.
होय रे?
हा आम्ही नाराज आहेत का रे?
हा, हलकट नालायका, तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये.
तू ये बरं, तू ये बरं इकडे, तुला सांग ना, मुंबईत भेट बरं तू.
तू ये की, तुझ्या दम आहे तर तू ये, तू ये.
हा उगाच शहाणपणा करून शिकायला लागलं तुला, भूक खाल्ल्यावर बोलते आपलं काहीतरी मूर्ख बाई.
हा, तुझ्यासारख्या बावळटाच्या नादी लागते का मी? तू ये ना मूर्ख पागल.
हा अरे नामदेव शास्त्रीच्या घराचे महंत आहेत ना.
हा, अरे कशाचा नामदेव शास्त्री? हा, जर तो नामदेव शास्त्री त्याला वाटलं नाही का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून, हा वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून?
हा
हा, काय बोलतोय, काय बोलतोय की नारायणगड त्याच्या काही नारायणगडावरती फक्त एका आमचं सुद्धा ते श्रद्धास्थान आहे.
वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का ते? वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का?
माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का? सांग ना भडव्या. तू मला फोन करतोस ना भाडखाऊ.
अरे तू तुझी तुझी अवकात काय माहितीये का?
हा, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं.
10 रुपये चिंदी चोर असणारी तू बाई.
मला माझ्या बापाने शिकवलं ज्याला तसं तसं तसं.
ए शहाणपणा करू नकोस, बापाने बिपानी त्याच्यात माहिती गाणच्या उद्धव ठाकरेच्या मग.
तू माझ्या उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या चुत्या. हा, तुझ्या माहिती, तुझ्या माहिती, तुझ्या माहिती गांड, तुझ्या माहिती, तुझ्या माहिती जे आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहितीचं.
हा उद्धव ठाकरे काय बाप आहे काय? एकदम भोग त्याच्या मग टाक रेकॉर्डिंग बघतो कोण काय करतंय ते.
तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माहितीचं.
बघतो कोण काय करतोय, टाक रेकॉर्डिंग. मग माहेर त्या मातोश्रीवर जाऊन मातोश्री फोडून टाकू मग. तू आम्हाला काय कमी समजलं का?
हो काय? आम्ही काय नाही आम्ही काय इथं बांगड्या भरल्यात काय? हा, मातोश्रीच्या तू आजूबाजूला, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
बांगडे भरले नाही तुला सांगतो मग भगवानगडाबद्दल नामदेव शास्त्रीबद्दल काही बोल तू. आजूबाजूला काय
नाही तुझी मिशी भादरली ना तर ही पाटलाची अवलादच नाही. तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव. नाही तुझी मिशी भादरली ना बाग साल्या, येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव, तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव, तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
तुला गायबच करून टाकते ना वंजारी समाजाचे लोक. शांत बस. मातोश्रीवर काय मातोश्री फोडून टाकू आम्ही.
तू शहाणपणा नको शिकू आम्हाला तू.
तुझी मिशी भाजून तुझ्या हातात देते की नाही बघ. अरे कट्टर बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची शिवसैनिक आहे, कळलं ना?
हा, तुला काही कामच नाही. चल चल, शेंबड्या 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 बाहेर लय मोठ्या शिवसेनेमध्ये अध्यक्ष होय.
तुला काय वाटलं, तुला शिव्या देतात का काय? तुला शिव्या देतात की काय? तुझ्या एवढा दम आहे ना, तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंडात ना तेवढा तुझ्या दम कुठं असेल ना, ये तो, ये तो.
एवढा तुला लय शांत भाषेत बोललो तरी तुला तुला तेच आहे. हं? हा, जा. काय करायचं तू फक्त त्याच्यानंतर.
हा नुसतं तुला काय वाटलं, तुला काय वाटलं फोन करशील मला घाबरवशील?
नाही नाही, तू तुझं बघतो काय मी, थांब.
अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितलेत. ठेव फोन नालायका.